नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा तोफखाना आता अंतिम टप्प्यात आला असून प्रभाग क्रमांक 11मध्ये ठाकरे ब्रँड युतीच्या उमेदवारांनी सत्ताधाऱ्यांसमोर तगडं आव्हान उभं केलं असून शनिवारी कामगार नगर परिसरात निघालेल्या भव्य रॅलीनं संपूर्ण परिसर भगवामय झाला असून नाशिकवर पुन्हा एकदा भगवाच फडकणार असा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक 11मधील ठाकरे ब्रँड युतीचे अधिकृत उमेदवार सलीम मामा शेख, गीता जाधव, रेणुका लहारे आणि माया काळे यांनी शनिवारी कामगार नगर भागामध्ये पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधला. या रॅलीत महिला आणि तरुणांचा सहभाग लक्षणीय होता. अनेक ठिकाणी महिलांनी उमेदवारांचं औक्षण करून विजयाचा टिळा लावत उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. शुक्रवारी नाशिकमध्ये पार पडलेल्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या ऐतिहासिक संयुक्त सभेचा मोठा परिणाम ग्राउंड लेव्हलवर दिसून येत असून या सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन चैतन्य संचारले. ठाकरे ब्रँड युतीसाठी नाशिकमध्ये अनुकूल वातावरण तयार झाले.
मला वाटतं आम्ही 20 वर्षापासून या पक्षात काम करतोय आणि एकीने काम करतोय. आज कामगार नगरमध्ये 7 ते 8, 10 पदाधिकारी आम्ही लावून ठेवलेले आणि गेल्या पडत्या काळात पण मनसेला आम्ही उभारी देण्याचा प्रयत्न कामगार नगरमधून करतोय. जवळजवळ 5000 मतदार असलेल्या या लोकवस्तीत आपण चांगलं काम करतोय. मामांना 100% मोठ्या फरकाने आणि निवडून देऊ आम्ही. चारही उमेदवार आमचे प्रबल आणि असे दावेदार आहे की आजच त्यांचा गुलाल उधळला तरी हरकत नाही असं मला वाटतं.
मतदारांना काय आवाहन करा तुम्ही कामगार?
मी तर सांगेल की सर्वांनी रेल्वे इंजिन मशाल या चिन्हासमोर मतदान करा. मला वाटतं मराठी माणसासाठी आपण सर्वजण एकत्र यावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. आम्ही आज प्रचार करत असताना जे काही प्रभाग 11मध्ये लोकांकडनं जे काही आम्हाला प्रोत्साहन मिळत आहे, खूप मोठ्या उत्साहाने लोक हे खुश आहेत की आमच्या ह्या उमेदवारीच्या द्वारे येणाऱ्या दिवसात हा विकास त्यांना पाहायला मिळेल. आणि जे काही सलीम मामा शेख यांनी जे काही प्रभाग 11 मध्ये जे काही काम केलेलं आहे ते काम नक्कीच आम्ही देखील सर्व उमेदवार त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून येणाऱ्या दिवसात असाच विकास करू. आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या दिवसात तुम्ही आम्हा सर्वांना भरघोस मतांनी मतदान रूपी दान द्यावं आणि आम्हाला सेवा करण्याचा एक संधी द्यावी अशी मी विनंती करते. जय महाराष्ट्र.
त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे. काल आम्ही, तुम्ही बघितलं असेल, आम्ही ज्यावेळेस सभेला रॅली काढली होती त्यावेळेस आमच्या प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच वाक्य होतं, एकनिष्ठ सलीम मामा, एकनिष्ठ. मला असं वाटतं हे सर्वात मोठं तुमच्यासाठी उत्तर आहे आणि मामांच्याच आशीर्वादाने आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जात आहोत.
आज कामगार नगरमध्ये तुम्ही प्रचार केला, नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या, कोणते विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही नागरिकांकडे जाणार आहात?
विकासाचे मुद्दे जर सांगायचं राहिलं तर आमची ब्लू प्रिंट ही तयार आहे. खरं तर आम्ही निवडून आल्यानंतर आमचा कामाचा विकास दाखवू, कारण की एक ते नगरसेवक सलीम मामा शेख बघितलं तर बाकीच्या नगरसेवकांचं बोलायचं झालं तर ते विकास अजून शोधतायत आणि मामांच्या आशीर्वादाने आम्ही तो विकास शोधून आणू.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती का दोघं भावांनी एकत्र आलं पाहिजे आणि तमाम मराठी माणसाची आणि महाराष्ट्रात जनतेची इच्छा होती का दोघांनी एकत्र यावं. आणि मला वाटतं काल दोघं भाऊ एकाच व्यासपीठावर आनंद कान्हेरे मैदान या ठिकाणी येऊन गेले आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्या सभेद्वारे एक दिशा देण्याचं काम आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेले. आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या येणाऱ्या काळामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही.
कामगार नगरमधील या रॅलीमध्ये मिळालेला प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 11 मध्ये युतीच्या उमेदवारांचं पारडं जड झाल्याचं मानलं जात आहे. मतदारांचा हा उत्साह विजयात परावर्तित होतो की काय याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.